आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
खळबळ. मंत्री दादाजी भुसे यांचा मुलगा श्री अविष्कार भुसे यांना गोतस्करांकडून जीवे ठार मारण्याची धमकी. परिसरात एकच खळबळ. युवा सेनेच्या पदाधिकाऱ्याजवळ बंदूक आणि कोयता दाखवत दिली धमकी. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. मालेगाव तालुक्यात आज सकाळच्या सुमारास युवा सेनेचा पदाधिकारी असलेला दसाणे गावातील तरुण गौरव सुरेश पाटील हा दसाणे रस्त्याने मालेगावकडे जात असताना त्याला दूरध्वनीवरून गोतस्करी होत असल्याची माहिती समजल्यानंतर तो त्या जागी गेला असता तेव्हा त्याला गोवंश व काही गोतस्कर उभे असलेले आढळले. त्यावेळी त्याने संबंधित गोतस्करांना विचारपूस केली असता त्याला त्या दोन गोतस्करांनी कोयता व बंदुकीचा धाक दाखवत इथून निघून जा असे सांगत त्यांच्याच जवळ असलेल्या गाडीवर युवासेनेचे नेते आविष्कारजी भुसे यांचा फोटो होता. त्या फोटोवर देखील त्यांनी बंदूक ठेवून यांनाही समजावून दे, अन्यथा यांचाही बंदोबस्त करू अशा प्रकारची धमकी देत त्यांनी तेथून पळ काढला. तेव्हा सदर हा प्रकार हिंदू धर्म व युवकांच्या भावना दुखावणारा असून येत्या 2 ते 3 दिवसात पोलीस प्रशासनाने संबंधित गोतस्करांना अटक करावी, अन्यथा हिंदू धर्मियांचा व युवकांचा भावनांचा उद्रेक झाल्यास याला प्रशासन जबाबदार असेल अशा आशयाचे निवेदन तरुणांनी पोलीस उपविभागीय अधिकारी नितीन गणापुरे यांना दिले.